बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येळ अमावस्या मोठ्या उत्साहामध्ये शेतकरी आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये साजरा करतात. जशा पद्धतीने वेगवेगळे सण साजरा करण्यात येते त्याच पद्धतीनं हा सर्वात महत्त्वाचा सण शेतकऱ्यासाठी अमावस्याचा सण असतो आणि येळ अमावस हा शेतामध्ये लक्ष्मीची पूजा करून आपण पाहू शकता या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे नियुक्त्या करणे नियुक्त दाखवण्यात येतात. आणि आज आपण पाहू शकता एकीकडे दूध उकळण्यात येते, येळकोट येळकोट म्हणून या ठिकाणी पूजा करण्यात येते आणि सर्व जातीपातीचे लोक जेवढे शेतकरी असतात या ठिकाणी कोणती जातपात न पाहता सर्वांच्या शेतामध्ये लक्ष्मीची पूजा मोठ्या उत्साहामध्ये करण्यात येते. लहान लेकरं, वयोवृद्ध मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित राहून आपण पाहू शकता खिचडा, आंबील, खीर असे जेवणाचे स्वाद घेतात. एकूण एकाच्या शेताला लागून असणारे शेतकरी एकूण एकाच्या शेतामध्ये येऊन या ठिकाणी जेवण करतात आणि आनंदामध्ये आजचा दिवस साजरा करण्यात येतो. लहान लेकरं, वयोवृद्ध, तरुण मोठ्या प्रमाणामध्ये झोका बांधून या ठिकाणी एक हर्ष उल्हासामध्ये झोक्याचा आनंदसुद्धा घेण्यात येतो. झोका हे वर्षामध्ये एकदा शेतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या झाडाला बांधून झोक्याचा स्वाद या ठिकाणी आनंद घेण्यात येतो. आणि आज आमच्यासोबत विजयकुमार दाचावार साहेब उपस्थित आहेत, जे या ठिकाणचे शेतकरी आहेत आणि खूप वर्षापासून पारंपरिक पद्धतीने त्यांच्या शेतामध्ये लक्ष्मीची पूजा करण्यात येते आणि सर्व कुटुंबासहित ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि आपण पाहू शकता त्यांच्या शेतामध्ये संपूर्ण गावकरीच्या लोकांना त्यांच्या गावातले शेजारी पाजारचे लोक आज या ठिकाणी येऊन आंबीलचा स्वाद घेताना आपल्याला या ठिकाणी दिसून आलेत आणि अति आनंदाचा आणि उत्साहाचा आजचा दिवस आहे. आणि आज आपण पाहणार आहोत की कशा पद्धतीने ही पूजा करण्यात येते आणि ह्याचे वैशिष्ट्य कोणकोणते. सावकार साहेब, आपण जे आज लक्ष्मी पूजा केलात आणि हे पूजा महत्त्वाची कशाबद्दल असते आणि शेतकरी आज पूजा करून किती आनंदी होतो?
हे येळ अमावस्या दरवर्षीप्रमाणे आपल्या शेतामध्ये आपण आपल्या लक्ष्मीची पूजा करून वडिलोपार्जित पद्धतीनं आहे आणि हे मूळ आमचं गाव असल्यानं आज आमच्या लेंडी धरणामध्ये आम्ही जर गेलं असलं तरी पण आम्ही इथं अजून आज हजर होऊन आम्ही सगळ्या आमच्या कुटुंबासहित आम्ही आज पूजेसाठी आलेलो आहे. आम्ही बरेच लांब जाऊन असून बी आम्ही आज ह्याच्यासाठी आम्ही आपले सगळे लोक भेटीगाठी होतील आम्ही यासाठी
याच्यात पाणी आहे.
राम राम सर.
येऊन आमच्या शेतामध्ये येऊन पूजा, पांडवाची पूजा, लक्ष्मीची पूजा करून आम्ही शेतामध्ये आनंद घ्यायसाठी
बरं
हा, बरे आहोत मग.
इथं आलेलो आहोत.
दोन बाई आली की
तसे आज आमचे सगळे पूर्ण
नाही बघ.
कोणाला कोण
पाहुण्यासहित आम्ही इथं शेतामध्ये आलो आहे.
चला येणार आहे तिला लई चलती.
आमच्या यासाठी
मजा म्हणे.
हा.
वडिलोपार्जित शेत आमचं आहे.
मग कोण केलं स्वयंपाक?
आणि जे पद्धतीनं पूजा होते त्याच्यानंतर
तिनंच केली.
आणि आली की इथं
शेतामध्ये काय काय असे जेवणासाठी बनवण्यात येते?
इथं आलं.
जेवणासाठी आता आपले भात, भाजी, वरण, खिचडा, आंबील हे सर्व अनेक प्रकारचे करून आपण शेतामध्ये येऊन
काय
लक्ष्मीचे ढोवाळे म्हणा, लक्ष्मी
सगळ्या समूहानं एका जागी जेवण करायचं. हे लक्ष्मीची पूजा करून आपण
लक्ष्मीचे ढोवाळे.
आज आपण पाहू शकता, आज आमच्यासोबत एक वयोवृद्ध आजी सुद्धा उपस्थित आहेत. त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये लग्न झाल्यापासून ह्या शेतामध्ये येतात आणि चांगल्या पद्धतीचा त्यांचा संसार गेलेला आहे. आणि आज आपण पाहू शकता या ठिकाणी त्यांच्या संपूर्ण नाते पंतूसहित ते येळ अमावस्या करण्यासाठी आज शेतामध्ये उपस्थित झाले होते. हे किती वर्षापासून करते आपण?
बोल तुझं सगळीकडे जाते येत.
आपण 50 वर्ष पारंपरिक वर्षापर्यंत.
हा, 50 वर्षापासून करते. आणि आज शेतामध्ये आज आपण काय काय शिजिलात, काय काय नाही, कशा पद्धतीने आनंद घेण्यात आलं
हिंग भजी, भात, खिचडा, आंबील, लक्ष्मीचे ढोवाळे करतो.
भजी.
आणि शेतकऱ्यांचा आजचा दिवस आनंदाचा असतो.
अंदाजा असतो.
आणि हे शेतकऱ्यांसाठी आपण देवाचरणी काय प्रार्थना केलात की शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं फायदा व्हावा?
काय खाऊ का?
कोणा बाबूला तेव्हापासून या म्हणून आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकता मोठ्या आनंदामध्ये आजीमाईने आपली प्रतिक्रिया दिलेली आहे की शेतकऱ्यांचे येणारे जे दिवस असतील, जे पद्धतीचे शेतकऱ्यांना संकट येतात ते येऊ नये आणि शेतकरी आनंदामध्ये राहावं अशी आज येळा अमावस्यानिमित्त त्यांनी देवाचरणी प्रार्थना केली असे या ठिकाणी दिसून येतं.
फोन लावले तेव्हा पूजा करायला तुम्ही उशीर झाला मला. लगेच देवापाशी वाढला तुम्ही.
आज आपण पाहू शकता संपूर्ण महिला, लहान लेकरं संपूर्ण उपस्थित झाले होते आणि आनंदामध्ये आजचा हा सण येळ अमावस्या साजरा करण्यात आला.
भाऊ इकडे इकडे ये.
रावणगाव विजयकुमार दाचार साहेब यांच्या शेतातून आम्ही आपल्याला लाईव्ह चित्र दाखवून देत आहोत. कॅमेरामॅन लुमानदेसोबत मी Isaq Patel, NCN news TV Deglur.